आपले लोकप्रिय उमेदवार, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अकरा पक्षाच्या या महायुतीचे उमेदवार श्री Raju Parweजी यांच्या धनुष्यबाणवर एकोणीस तारखेला आपण मतदान करावं अशी विनंती करण्याकरता व्यासपीठावरचे सर्व नेते, आपले उमेदवार आणि मी आलो आहे. बंधू भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित आपले माजी आमदार आशिष देशमुखजी, चरणसिंग ठाकूरजी, शिवसेनेचे नेते राजू वाघमारेजी, शेषराव चापलेजी, उकेश चव्हाणजी, नरेश अरसडेजी, पुष्पाताई चापलेजी, दिनेश ठाकरेजी, दिलीप ठाकरेजी, समीर उमपजी, संदीप सरोदेजी, सतीशजी रेवतकर, योगेशजी चापले, जयश्रीताई राठोड, मुरलीधरजी चव्हाण, श्यामरावजी बाराई, विशालजी काळबंडे, लताताई घारपुरे, बालकिशनजी पारिवार, मिलिंद देशमुख, अयोबजी पठाण, संजयजी कांबळे, आकाशजी जैन, निलिमाताई रेवतकर, उपस्थित सर्व पदाधिकारी बंधू भगिनी, माननीय आशिष देशमुखजी आणि आपले उमेदवार यांनी आपल्याला माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वातला विकसित भारत, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी घेतला आहे. मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे आणि मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीला आपल्याला साथ द्यायची आहे. या ठिकाणी लहुजी सेनेचे आपले सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, त्यांचे नाव या ठिकाणी राहून गेलं. खरं तर या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे, काँग्रेसनी स्वातंत्र्यानंतर चौपन्न वर्ष या देशात सरकार चालवलं. बंधू भगिनींनो, चौपन्न वर्षामध्ये काँग्रेस सरकारमध्ये जेव्हा राजीव गांधी सांगायचे, राजीव गांधी म्हटले होते, जेव्हा मी दिल्लीत एक रुपया पाठवतो, देशाचे पंतप्रधान राजीव गांधींनी म्हटलं होतं, जेव्हा एक रुपया पाठवतो तेव्हा कोंढाळीत फक्त पंधरा पैसे पोहोचतात, पंच्याऐंशी पैसे काँग्रेसचे चिट्टे बिट्टे काँग्रेसचे लोक गायब करून टाकतात, हे राजीव गांधींनी म्हटलं होतं. पण एक मत धनुष्यबाणला आपण दिलं. माननीय मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी डीबीटी लागू केली. आता दिल्लीवरनं निघाला एक एक रुपया, हा एक रुपया थेट कोंढाळीला पोहोचतो. माननीय मोदीजींना दिलेलं धनुष्यबाणचं मत एक रुपया दिल्लीवर निघाला. चौदा वित्त आयोग असो, पंधरा वित्त आयोग असो, आयुष्यमान भारतचे पैसे असो, शेतकऱ्याची किसान सन्मान योजना असो, एक एक पैसा गरीब माणसाला डीबीटीच्या माध्यमातून पोहोचतो. पंचावन्न वर्ष काँग्रेस पार्टीला आपण मतं दिले.
काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला, कधी पाच कलमी कार्यक्रम दिला, कधी दहा कलमी कार्यक्रम दिला, कधी वीस कलमी कार्यक्रम दिला, पण गरिबाची गरिबी हटली नाही. तुम्ही धनुष्यबाणला एक मत दिलं मित्रांनो, धनुष्यबाणला एक मत दिलं. बघा, या ठिकाणी या व्यासपीठावरनं काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याला जर पाहिजे असेल तर माननीय मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी गरीब परिवाराची गरिबी हटवण्याचं काम केलं. पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. वाटलं यादी तर काँग्रेसच्या कोण्याही नेत्यांनी आमच्याकडनं घ्यावी घ्यावी. बंधू भगिनींनो, पंचावन्न वर्ष काँग्रेसला मतं दिले. या देशामध्ये छत्तीस घोटाळे झाले. कधी टू जी घोटाळा झाला, कधी थ्री जी झाला, कधी कोळसा घोटाळा झाला, कधी तांदूळ घोटाळा झाला. या देशामध्ये छत्तीस मोठे घोटाळे झाले. आणि घोटाळ्याची किंमत किती आहे? एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी रुपये नाही आहे. या देशामध्ये गरीब माणसाचे, तुमचे आमचे शहाऐंशी लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार झाले. शहाऐंशी लाख कोटी रुपये. तीन दिवस जरी पन्नास रजिस्टर घेऊन बसलो आणि झिरो झिरो लिहून काढले तरी शहाऐंशी लाख कोटी संपत नाही. एवढा पैसा काँग्रेसनी चौपन्न वर्षाच्या काळामध्ये भ्रष्टाचारामध्ये घातला. पण मोदीजीला आपण धनुष्यबाणला मत दिलं. मागच्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये एकही भ्रष्टाचार झाला नाही, पण भ्रष्टाचार करणारे मात्र जेलमध्ये गेले, काही जमानतीवर आहे. मोदीजींनी या देशामध्ये एकही भ्रष्टाचार होऊ दिला नाही. धनुष्यबाणचं मत घेऊन त्या ठिकाणी पारदर्शी सरकार या देशामध्ये दिलं. बंधू भगिनींनो, आपण चौपन्न वर्ष काँग्रेसला मतं दिले. चौपन्न वर्ष काँग्रेसला मतं दिल्यानंतर कधी काँग्रेसला वाटलं नाही की गरीब माणसाला मोफत अन्न दिलं पाहिजे, गरीब माणसाला रेशन मधून अन्न दिलं पाहिजे, मोफत अन्न दिलं पाहिजे. कोरोनाच्या काळापासून मोदीजींनी निर्णय घेतला. एक धनुष्यबाणचं मत आपण दिलं. मोदीजींनी ऐंशी कोटी लोकांना देशामध्ये मोफत रेशन रेशनच्या दुकानातनं दिलं. महाराष्ट्रातल्या साडेसहा कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं रेशन दिलं. आणि बंधू भगिनींनो, अंत्योदयाला पस्तीस किलो अन्न दिलं. रेशन कार्ड असलेल्या प्रत्येक व्यक्तीला पाच किलो अन्न दिलं. आणि आज प्रधानमंत्री मोदीजींनी जाहीर केलं, एकोणीस तारखेच्या धनुष्यबाणचं मत म्हणजे पुढचे पाच वर्ष दोन हजार एकोणतीस पर्यंत रेशनच्या दुकानातनं फ्री रेशन देण्याची योजना आज मोदीजींनी जाहीर केली. फ्री रेशन देण्याची योजना आपण जाहीर केली. बंधू भगिनींनो, कधी काँग्रेसला आपण चौपन्न वर्ष मतं दिले? कधी काँग्रेसनी गरिबाच्या आरोग्याची काळजी घेतली नाही. पण एक धनुष्यबाणचं मत आपण दिलं. बघा, मोदीजी आले आणि मोदीजींनी या देशातल्या बावीस कोटी लोकांना, राज्यातल्या दोन कोटी साठ लोकांना, दोन कोटी साठ लाख लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं.
कुणालाही किडनी, लिव्हर, हार्टचा आजार होऊ नये, आई महालक्ष्मी जगदंबेला प्रार्थना आहे. पण कुण्या गरीब माणसाला जर उद्या किडनी, लिव्हर, हार्ट कॅन्सर झाला, त्यांनी मरायचं का? त्यांचा जीव जायचा का? मोदीजींनी विचार केला, गरीब माणसाच करता जर कुणी असेल तर मोदीजींनी पाच लाख रुपयाचा विमा काढण्याचं काम केलं. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक व्यक्तीचा विमा मोदीजींनी काढला. पाच लक्ष रुपयाचा एकशे पन्नास पैकी कुठली बिमारी झाली, ऍक्सिडेंट झाला तर गरीब माणसाला पाच लाख रुपये देण्याचा निर्णय माननीय मोदीजींनी केला. बंधू भगिनींनो, काँग्रेसचे चौपन्न वर्ष या ठिकाणी कधी हा विचार केला नाही. इंदिरा गांधी योजनेच्या काळात फक्त एक लाख रुपये त्या काळात मिळायचे, पण मोदीजींनी अकरा कोटी लोकांना लोकांना घरकुलाचं बांधकाम करून दिलं. एकशे वीस कोटी लोकांना कोरोनाच्या लसीकरणातनं आपल्या सर्वांचा माझा जीव वाचवण्याचं काम मोदीजींनी केलं. जलजीवन मिशनच्या माध्यमातून चार कोटी लोकांना नळ कनेक्शन मोदीजींनी दिले. तीन कोटी लोकांना घरात वीज कनेक्शन पोहोचवण्याचं काम मोदी सरकारने केलं. जगातला सर्वात मोठा, बघा बंधूंनो, चौपन्न वर्ष काँग्रेस सरकार होतं. जेव्हा मनमोहन सिंगचं सरकार होतं दोन हजार चौदा मध्ये, तुमचा माझ्या सर्वांच्या मोबाईलवर मेड इन चायना लिहिलं होतं. पण आता बघा, तुमचा माझा मोबाईल काढा, आता तुमच्या मोबाईलवर मेड इन चायना नाही आहे तर मेड इन इंडिया आहे, मेड इन इंडिया आहे. तुमच्या माझा ऍपलचा मोबाईल असेल, तुमचा सॅमसंगचा मोबाईल असेल, त्यावर मेड इन चायना नाही, मेड इन इंडिया आहे. बंधू भगिनींनो, विश्वकर्मा योजनेचा तीन लक्ष रुपयाचा लाभ या लोकांना देण्याकरता अठरा पगड जाती बारा बलुतेदार लोकांना योजना आणली. शेतकऱ्यांना या ठिकाणी तीन लक्ष तीन लक्ष रुपयाची विश्वकर्मा योजना आणली. आणि आज मोदीजींनी जाहीर केलं, मला कोंढाळीच्या जनतेला विचारायचं आहे, या देशामध्ये समान नागरिक कायदा असला पाहिजे की नसला पाहिजे? दोन्ही हात वर करून सांगा, असला पाहिजे की नाही असला पाहिजे? मग एकोणीस तारखेचं मत धनुष्यबाणला दिल्यानंतर या देशामध्ये मोदीजींनी आज सकाळी सांगितलं, या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू होणार आहे, या देशामध्ये समान नागरिक कायदा होणार आहे. विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या, लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या, नगरपालिकेच्या निवडणुका वेगळ्या, तीन तीनदा लोकांना मतदान करावं लागतं. पण मोदीजींनी आज ठरवलं, या देशामध्ये वन नेशन आणि वन इलेक्शन, एका वेळी सर्व निवडणुका होणार, एकाच वेळी सर्व निवडणुका होणार. मोदीजींनी पुढचे पाच वर्ष रेशनची योजना दिली, पण आज मोदीजींनी जाहीर केलं, या देशामध्ये पुन्हा तीन कोटी गरीब माणसाकरता घरं बांधण्याचा निर्णय आज मोदीजींनी घेतला. पंच्याहत्तर वर्षाच्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यमान भारतचं कार्ड देण्याचा निर्णय मोदींनी घेतला. आणि सर्वात महत्वाचं, जे सर्व गरीब माणसं आहेत, मध्यमवर्गीय लोक आहे, अठरा पगड जाती आहे, सर्वांच्या घरावर तीनशे युनिटचं सोलरचा प्रकल्प प्रत्येकाच्या घरावर टाकून मोफत वीज देण्याचा निर्णय मोदीजींनी आज केला. मोफत निर्णय, मोफत वीज देण्याचा. तुमच्या प्रत्येकाच्या घरावर सोलरचं युनिट लागणार आहे. तीनशे युनिट पर्यंत केंद्र सरकार, राज्य सरकार तुमच्या घरावर आता विजेचं सोलर लावणार आहे. सरकारने योजना जाहीर केली. मुद्रा योजनेतनं या ठिकाणी युवकांकरता दहा लाख रुपये लिमिट होती. आज मोदीजीने वीस लाख युनिट करून टाक, वीस लक्ष रुपयाची लिमिट केली. आता मुद्रा योजनेमध्ये दहा लक्ष ऐवजी वीस लक्ष रुपये मिळणार आहे. मागच्या तीन वर्षामध्ये एक कोटी लखपती दिदी झाल्या. आज मोदीजींनी जाहीर केलं, तीन कोटी महिलांना लखपती दीदी करण्याची योजना मोदीजींनी आज जाहीर केली. पंधरा हजार किलोमीटरचे नवीन रस्ते बांधण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला. पंधरा हजार किलोमीटर नवीन रस्ते आता होणार आहेत. ते कोंढाळीचे असतील, ते काटोलचे असतील, ते नरखेडचे असतील, नवीन पंधरा हजार किलोमीटर रस्ते होणार आहे. आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी खरं तर पीएम किसान योजनेचा लाभ केंद्र सरकारचे सहा हजार, राज्य सरकारचे सहा हजार, या देशातल्या दहा कोटी शेतकऱ्यांना बारा हजार रुपये, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये बी बियाणं घेण्याची योजना त्या ठिकाणी जाहीर झाली. आणि सर्वात महत्वाचं त्या ठिकाणी राष्ट्रीय सहकार धोरण या ठिकाणी होणार आहे. बंधू भगिनींनो, तुमच्या समोर सवाल आहे. आज बघा, मोदीजींनी एक धनुष्यबाणचं मत घेतलं, नारी शक्ती वंदनचा कायदा केला. महिलांना सरकारमध्ये आणण्याकरता, अरे कधी काँग्रेसने विचार केला नाही, चौपन्न वर्ष मतं घेतले. पन्नास टक्के नगरपालिकेत तर महिला राहणार आहे, ग्रामपंचायत तर पन्नास टक्के असणार आहे. पण या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं सरकार ज्या ठिकाणी, ज्या लोकसभेतनं, ज्या संसदेमधनं हा देश चालतो, लोकसभा चालतं, त्या लोकसभेमध्ये आता नारी शक्ती वंदन कायदा आला. मोदीजींनी नवीन लोकसभा भवन बांधता बांधकाम केलं. नवीन लोकसभा भवन बांधकाम केल्याबरोबर त्या लोकसभा भवनातला पहिला कायदा आला, पहिला कायदा आला. आता लोकसभेमधल्या एकशे ब्याण्णव सीट महिलांकरता राखीव राहणार आहे. पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये राजू भाऊ, तुम्हाला मला संधी नाही, महिलांना संधी द्यावी लागणार आहे. आपल्याला खाली बसावं लागणार, महिला त्या ठिकाणी खासदार बनणार आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चौदा कोटी जनताला न्याय देणारं, चौदा कोटी जनतेला न्याय देणारं विधिमंडळ, विधानसभा, या विधानसभेमधनं ज्या चौदा कोटी जनतेला झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत तुमच्या जीवाचे रक्षण करणे, तुमच्या मालमत्तेचे रक्षण करणे, जी सरकारची जबाबदारी ती पार पाडण्याकरता महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये एकशे बारा महिला आमदार आता त्या ठिकाणी खुर्च्या राखीव होणार आहेत. एकशे बारा महिला आमदार खुर्च्या राखीव होणार आहे. अरे विचार करा, जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री नव्हते, या देशामध्ये सात कोटी चौदा लाख परिवार असे होते ज्यांच्या घरच्या महिलांना रस्त्यावर बसायला लागत होतं. अरे इज्जत घर नव्हतं, शौचालय नव्हतं, एक धनुष्यबाणचं मत आपण दिलं. एक धनुष्यबाणचं मत किती महत्वपूर्ण होतं. या देशातल्या सात कोटी चौदा लाख परिवारांना शौचालय, इज्जत घर देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी करून दाखवलं. बंधू भगिनींनो, परवा मला दीडशे मुस्लिम महिला दीडशे मुस्लिम महिलांनी माझी गाडी थांबवली, माझ्या हातात चिठ्ठी दिली. माझ्या हातात चिठ्ठी दिल्यावर त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेब हे चिठ्ठी मोदीजींना पाठवा. त्या मुस्लिम महिलांनी मला चिठ्ठी दिली, त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, धन्यवाद मोदीजी, यापूर्वी चौपन्न वर्ष आम्ही काँग्रेसला मतं दिले, आम्ही सर्व मुस्लिम परिवारांनी काँग्रेसला मतं दिले, पण आमच्या जीवनामध्ये तलाक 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 म्हणता बरोबर आमचं जीवन संपून जायचं, आमचं तलाक होऊन जायची, आमची सोडचिठ्ठी व्हायची. पण आता मोदीजी तुम्ही एक कायदा असा केला तीन तलाकचा, आता तलाक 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 म्हटल्यानंतर माझ्या सोडचिठ्ठी होत नाही, मला कोणी सोडू शकत नाही, असा कायदा मोदीजींनी दिला. त्यामुळे या देशातल्या मुस्लिम महिलांनी ठरवलं मोदीजीला मतदान करायचं. म्हणून या ठिकाणी मुस्लिम महिलांनी ठरवलं मोदीजीला मतदान करायचं. बंधूंनो, मी सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांना भेटलो. मागच्या सहा महिन्यात सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांशी भेटलो. त्यातला एक अठरा वर्षाचा पोरगा जेव्हा मला भेटला आदिवासी समाजाचा, त्या पोराला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? त्या पोराने सांगितलं, मी मोदीजीला मतदान करणार आहे. त्याला कारण विचारलं, मला वाटलं हा दुपट्टा बघून म्हणत असेल की मोदीजीला मतदान करणार आहे, कारण दुपट्टा कमळाचा होता. मी त्याला विचारलं, बेटा कमळाचा दुपट्टा म्हणून बोलतोय का? त्यांनी सांगितलं, काका नाही. त्यांनी सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज फडकताना बघितला आहे, म्हणून मी मोदीजीला मतदान करणार आहे. अरे अमेरिका थकली, जपान थकला, रशिया थकला, देशाचे एकशे सत्त्याण्णव देश जगातले थकले, पण कुणाला यश आलं नाही. पण इस्रोच्या शास्त्रज्ञांनी मोदीच्या नेतृत्वामध्ये असं चंद्रयान तयार केलं की आपल्या चंद्रयान चंद्रावर पोहोचलं आणि चंद्रावर भारताचा तिरंगा झेंडा फडकला. एक धनुष्यबाणचं मत, एक धनुष्यबाणचं मत इतकं महत्वपूर्ण होतं. बंधू भगिनींनो, पुढचा एक पोरगा अठरा वर्षाचा भेटला. त्या पोराला विचारलं, बेटा कुणाला मतदान करणार आहे? त्या पोराने म्हटलं, काका मी मोदीजीला मतदान करणार आहे. कारण सांगितलं, कारण सांगितलं मोदीजी आल्यानंतर मोदीजींनी काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत भारत एक केला. बंधू भगिनींनो, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम लावलं होतं, काँग्रेसने तीनशे सत्तर कलम असं लावलं होतं. आपल्या देशामध्ये काश्मीर आणि कन्याकुमारी वेगळं केलं होतं, काश्मीरला कोंढाळीपासून वेगळं केलं होतं. काश्मीरमध्ये वेगळा प्रधान, वेगळं संविधान, वेगळं विधान आणि वेगळा झेंडा. काश्मीरमध्ये भारताचा झेंडा नव्हता, भारताचं विधान नव्हतं, भारताचा प्रधान वेगळा, तिकडला प्रधान वेगळा. एकाच देशामध्ये तुम्हाला मान्य होतं का?
तुम्हाला मान्य होतं का कोंढाळीला? पण धनुष्यबाणचे एक मत तुम्ही दिलं बघा. मोदीजी आले आणि मोदीजींनी तीनशे सत्तर कलम हटवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानात चौदा एप्रिल आहे, बाबासाहेबांचं संविधान काश्मीरमध्ये लागू केलं आणि आता लाल चौकामध्ये भारताचा तिरंगा झेंडा फडकला. म्हणून तो अठरा वर्षाचा पोरगा म्हणतोय, मी मोदीजीला मतदान करील, मोदीजीला मतदान करील. बंधूंनो, बंदुकीच्या धाकावर, बॉम्ब ब्लास्टच्या धाकाने काश्मीरला लोक जायचे नाही. देशाचं नंदनवन, अरे युरोप युरोपपेक्षाही मागं टाकेल असं काश्मीर आहे. त्या काश्मीरला लोक अठरा लाख लोक वर्षांनी जायचे, पण मोदीजींनी तुमचं धनुष्यबाणचं मत घेतलं आणि तीनशे सत्तर कलम हटवलं. या वर्षी एक कोटी ऐंशी लाख लोक काश्मीरला गेले आणि लाल चौकात तिरंगा झेंडाला सलाम करून आले. लाल चौकात तिरंगा झेंडाला सलाम करून आले. एक अठरा वर्षाची युवती आदिवासी मला भेटली. तिला विचारलं, बेटा, कुणाला मतदान? ती म्हणली, मोदीजीला. कारण सांगितलं, ती आदिवासी युवती म्हणते आहे, आमच्या समाजातल्या, आदिवासी समाजातल्या एका शिक्षक नारी शक्तीला, द्रौपदी मुर्मूजीला या देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. म्हणून ती आदिवासी महिला म्हणते आहे, मी मोदीजीला मतदान करेल. एक मागासवर्गीय आंबेडकरी जनतेमधला एक कार्यकर्ता भेटला. त्याला विचारलं, बेटा, तू कुणाला मतदान करणार? तो म्हणला, मोदीजीला करेल. कारण सांगितलं, या देशाच्या राष्ट्रपती पदावर रामनाथ कोविंदजींना मागच्या स्वर्गीय मागासवर्गीय एका कार्यकर्त्याला, एका उच्च शिक्षित कार्यकर्त्याला देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम मोदीजींनी केलं. म्हणून ते म्हणतात मोदीजीला मत करील. एक पंच्याहत्तर वर्षाची आई भेटली. तिला विचारलं, आई, कुणाला मतदान करणार आहे? ती आई म्हणाली, बेटा, मी मोदीजीला मतदान करणार आहे. कारण विचारलं, कारण काय सांगितलं? ती म्हणली, माझ्या पिढ्यांनी वाट बघितली, आजोबा पंजोबांनी वाट बघितली, पण कोणी या देशात माईका लाल पैदा झाला नाही. एक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी असे आले. ती ती पंच्याहत्तर वर्षाची उच्च शिक्षित रिटायर शिक्षिका आहे. तिला मी प्रश्न विचारला, माझ्या रेकॉर्डिंग केला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो. मी व्हिडिओ जारी केला त्या महिलेचा. त्या पंच्याहत्तर वर्षाची आई जे रिटायर शिक्षिका, ती म्हणाली, कोणी माईचा लाला नाही, मोदीजी आले आणि मोदीजींनी माझ्या डोळ्यांनी आतापर्यंत मी जे स्वप्न बघितलं होतं, माझ्या डोळ्यांनी स्वप्न बघितलं होतं, अरे या देशात कोणीतरी मर्द प्रधानमंत्री येईल. मोदीजी आले आणि पाचशे सत्तावीस वर्षापासून तंबू मधले असलेले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात बावीस जानेवारीला विराजमान झाले. बावीस जानेवारीला विराजमान झाले. बावीस जानेवारी जगातली सर्वात मोठी दीपावली आपण बघितली. बावीस जानेवारी जगातली सर्वात मोठी दीपावली बघितली. अरे काँग्रेसला सवाल आहे अनिल बाबू, काँग्रेसला सवाल आहे, दोन हजार आठ मध्ये, दोन हजार अकरा मध्ये सुप्रीम कोर्टाने विचारलं होतं, सुप्रीम कोर्टाने विचारलं होतं, वाघमारे साहेब विचारलं होतं सुप्रीम कोर्टाने की अवधपुरीमध्ये आठ हजार वर्षापूर्वी प्रभू रामचंद्राचा जन्म झाल्याचा पुरावा तुमच्याकडे आहे का? हाच कपिल सिब्बल आहे, हेच काँग्रेस पार्टीचे मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते. सुप्रीम कोर्टात सांगितलं, काका नाही आहे पुरावा आमच्याकडे. आणि उलट सुप्रीम कोर्टात सांगितलं रामलल्ला काल्पनिक आहे. ज्या खारीनी राम सेतू उचलण्याकरता वाळूचे कणकण टाकले त्या खारीच्या पाठीवर प्रभू रामचंद्राचे तीन बोट आहे, ती खार चुकीची आहे. राम सेतू काल्पनिक आहे, भगवान रामचंद्र काल्पनिक आहे. हे तुम्हाला मान्य आहे का? हे तुम्हाला मान्य आहे का? काँग्रेसने म्हटलं भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. काँग्रेस पार्टीने सुप्रीम कोर्टामध्ये लिहून दिलं. तुम्ही एक धनुष्यबाणला मत दिलं, मोदीजी आले आणि मोदीजींनी सुप्रीम कोर्टात सांगितलं हे पुरावे घ्या. हजारो पुरावे मोदीजींनी दिले सुप्रीम कोर्टाला आणि सांगितलं आठ हजार वर्षापूर्वी प्रभू रामचंद्राचा जन्म हा अवधपुरीमध्ये अयोध्यामध्ये झाला होता. आणि म्हणून बावीस जानेवारी सारखी दीपावली आपण बघितली, बावीस जानेवारी सारखी दीपावली आपण बघितली. बंधूंनो, आज एक लक्ष लोक अयोध्येमध्ये आहेत, आज एक लक्ष लोक अयोध्येमध्ये गेलेले आहेत. चापलेजी, कोंढाळीमध्ये कुणा कुणाला अयोध्येला जायची इच्छा आहे? कुणा कुणाला अयोध्येला जात आहे भाई? कुणा कुणाला अयोध्येला जात आहे? जरा हात वर करून सांगा. सर्वांना जात आहे? भाई चापलेची यादी बनव, चापलेची यादी बनवा. बंधू भगिनींनो, अयोध्येला न्यायची जबाबदारी माझी आहे, काळजी नको करा.
जय श्रीराम.
तुम्हाला अयोध्येला चालायचं आहे ना? आज चौदा एप्रिल झाली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला आपण जय भीम केलं, वंदन केलं. सतरा तारखेला रामनवमी आहे. काय सतरा तारखेला? बावीस जानेवारी नंतर पहिली रामनवमी आली आहे. रामनवमीला भगवान प्रभू रामचंद्राची आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा दीपोत्सव करायचा आहे. बावीस जानेवारी सारखा प्रत्येक घरी एक दिवा लावायचा आहे. लावणार आहे का सर्व? दीपोत्सव करणार आहे का तुम्ही? अरे सतरा जानेवारीला दीप-, सतरा एप्रिलला दीपोत्सव कराल की नाही? रामनवमीला दीपोत्सव करायचा आहे. आणि प्रभू रामचंद्राच्या हातात काय आहे? काय आहे? तुम-, प्रभू रामचंद्राच्या हातात काय आहे? धनुष्यबाण आहे ना? आणि धनुष्यबाणनी कोणाचा वध केला होता?
कुणाला मारलं होतं प्रभू रामचंद्रांनी? रावणाला. तुम्हाला एकोणीस तारखेला तुमच्या नातेवाईकाला, तुमच्या बाजूच्या, तुमच्या बाजूच्या, तुमच्या बाजूच्या या ठिकाणी मी तुम्ही जे आले आहेत, मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करायला आलो आहे. एकोणीस तारखेला तुम्ही तुमचे नातेवाईक, तुमच्या आजूच्या बाजूच्या दहा दहा घरी तुम्ही जाऊन मोदीजींचा नमस्कार आपल्याला सांगायचा आहे. मोदीजींचा स्टिकर प्रत्येक घरावर लावायचा आहे. प्रत्येक बूथवर घरोघरी जाऊन मोदीजींचा नमस्कार सांगण्याकरता मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे. तुम्हाला माझी विनंती मान्य आहे का? तुम्ही दहा दहा घरी जाल का? मोदींचा नमस्कार सांगाल का? माझी बहीण बसली आहे, तुम्ही खाली आता तुमचा तुम्ही जाणार नाही का? हो ताई, तुम्ही सांगा दोन्ही हात वर करून, मोदीजींचा नमस्कार घरोघरी सांगणार का? जरा सर्वांनी हात वर करून सांगितलं बरं होईल. मोदींचा नमस्कार घरोघरी सांगणार का? मोदीजींची गॅरंटी घरोघरी पोहोचवाल का? अरे एकोणीस तारीख सकाळी झोपून उठा आणि धनुष्यबाणची अशी जोरानी बटन दाबा. जेव्हा चार जूनला मतमोजणी होईल, चार जूनला मतमोजणी होईल, एवढे धनुष्यबाण, एवढे धनुष्यबाण, एवढे धनुष्यबाण कोंढाळी सर्कल मधून निघाले पाहिजे की चार तारखेला, चार तारखेला जेव्हा हे मशीन मोजू, जेव्हा ही मशीन मोजू तेव्हा एवढे धनुष्यबाण निघाले पाहिजे की काँग्रेस रूपी रावणाचा अंत झाला पाहिजे, काँग्रेस रूपी रावणाचा अंत झाला पाहिजे, काँग्रेस रूपी रावणाचा अंत झाला पाहिजे. तुम्ही सर्व काँग्रेस रूपी रावणाचा अंत करणार का? तुम्ही सर्व काँग्रेस रूपी रावणाचा अंत करणार का? अरे कोणी माईचा लाल नाही आला. कोंढाळीची नगरपालिका मी रात्री एक वाजता एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांची सही घेतली, देवेंद्र फडणवीसजीची सही घेतली, पालकमंत्र्याची सही घेतली, मीच तो आहे. जर याच्या कोणी चॅलेंज करायचं असेल, अहो देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेजींनी सही केली म्हणूनच कोंढाळी नगरपालिका झाली. आज अकरा कोटी रुपये या कोंढाळी नगरपालिकेला आले. अरे माहिती अधिकारात घ्या, नगरपालिका झाल्याबरोबर अकरा कोटी आले आणि तुम्ही धनुष्यबाणच्या बटनात दाबा कोंढाळीकरांनो. मी येणाऱ्या जून महिन्यामध्ये पुन्हा पाच कोटी रुपये कोंढाळी नगरपालिकेला आणून दिल्याशिवाय राहणार नाही, कोंढाळी नगरपालिकेला आणून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये कोंढाळी शहर हे एक पॉवर सेंटर बनल्याशिवाय राहणार नाही, विकासाचं सेंटर बनल्याशिवाय राहणार नाही, कोंढाळी हे विकासापासून दूर राहणार नाही, हे वचन देण्याकरता आलो. Raju Parwe सारखा अत्यंत सज्जन, इमानदार, निष्ठावान कार्यकर्ता आज आपल्या समोर आहे. राजू पारवेच्या धनुष्यबाणला मत देणं म्हणजे मोदीजीला मत देणं आहे. बंधूंनो विचार करा, धनुष्यबाणची बटन दबली आहे, चारला मतमोजणी झाली आहे, पाच सहा सातला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी शपथ घेत आहे. आजपासून विचार करा, मोदीजी शपथ घेत आहे, जगातले एकशे सत्त्याण्णव देश बघताय, मोदीजी शपथ घेताय, जगात देशातले जगातले एकशे सत्त्याण्णव देश बघतायत, एक देश बघणार नाही आहे. मोदीजींचा शपथविधी अमेरिका बघणार, रशिया बघणार, जगातले सारे देश बघणार आहे.
आणि भारतातले एकशे चाळीस कोटी लोक बघणार आहे. कोंढाळीचे आपण लोक घरोघरी टीव्ही लावून बघणार आहे की मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतात आहे आणि Raju Parwe आपला खासदार हात वर करून उभा आहे. Raju Parwe आपला हात वर करून उभा आहे. आणि बंधूंनो, धनुष्यबाणच्या मतामध्ये विकसित भारताचा संकल्प आहे. धनुष्यबाणाच्या मतामध्ये विकासाची गॅरंटी आहे. धनुष्यबाणाच्या मतामध्ये कोंढाळीच्या विकासाची गॅरंटी आहे, विदर्भाच्या विकासाची गॅरंटी आहे, महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी आहे, देशाच्या विकासाची गॅरंटी आहे. आणि म्हणून सर्व इथनं गेल्यानंतर मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवून आपण सर्वांनी एकोणीस तारखेला प्रचंड बहुमताने Raju Parwe यांना निवडून द्यावं, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.